नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Priyanka. आज आपण करायचे आहेत आप्पे. चला तर मग साहित्य बघूया. 1 किलो तांदूळ घेतलेला आहे मी. हा तांदूळ रेशनचा आहे. 1 वाटी उडीद डाळ, 1 वाटी हरभरा डाळ, 1 वाटी मूग डाळ आणि अर्धी वाटी शाबू, म्हणजे 4 चमचे शाबू. 1 किलो तांदूळ आपण पातेल्यामध्ये वतून घेऊया. 1 वाटी उडीद डाळ, 1 वाटी मुगाची डाळ, 1 वाटी हरभरा डाळ, 4 चमचे शाबू आहेत हे. स्वच्छ असे आपण 2 ते 3 पाण्यानं हे मिश्रण धुवून घ्यायचं आहे. 1 चमचा मेथी स्वच्छ असं आपण 2 ते 3 पाण्यानं धुवून घेऊया. तांदूळ आपलं 2 ते 3 पाण्यानं धुवून झालेलं आहे. आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी ओतूया. पातेलं भरून असं पाणी ओतायचं आहे. तुम्ही बघू शकता तांदळावर एक बोट आलं पाहिजे एवढं पाणी आपण ओतणार आहोत. तांदूळ छान असं भिजतं. पाणी थोडं जास्तच घालायचं आहे तांदूळ भिजण्यासाठी. आणि 5 ते 6 तास आपण हे भिजत ठेवायचं आहे तांदूळ. 6 तासांनी आपण बघूया तांदूळ आपले कसे भिजलेले आहेत ते. छान असे भिजलेले आहेत. आता हे तांदूळ आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. छान असं बारीक करायचं आहे तांदूळ आपल्याला. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण तांदूळ घालूया आणि हे वाटून घेऊया. तांदूळ आपलं वाटून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता मी थोडासा असा मोठा डबा घेतलेला आहे, त्यामध्ये आपण हे सगळं पीठ काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये सोडा घालायचा आहे 1 चमचा. परत आपण पीठ एकसारखं असं ढवळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एकाच बाजून आपण पीठ ढवळायचं आहे, म्हणजे पीठ छान असं फुगतं. थंडीमध्ये पीठ भिजायला थोडासा वेळ लागतो, यासाठी आपण एक वेगळी ट्रिक वापरणार आहोत. मी गरम करून तेल घेतलेलं आहे.
तुम्ही बघू शकता या तेलामध्ये आपलं बोट बुडल इतपतच तेल गरम असावं, जास्तही कडक नसावं. कोमट असं तेल घेतलेलं आहे मी. आता या पिठामध्ये आपण तेल घालूया. छान असं परत एकाच बाजूने पीठ ढवळायचं आहे, म्हणजे पीठ व्यवस्थित असं फुगतं. हे पीठ ही आपण 5 ते 6 तास भिजत ठेवायचं आहे. डब्याला आपण झाकण लावून पीठ भिजत ठेवूया. 6 तासानंतर बघायचं आहे पीठ आपलं छान असं भिजलेलं आहे. तुम्ही बघू शकता पीठ आपलं कसं भिजलेलं आहे, छान असं फुगलेलं सुद्धा आहे. मी डबा घेताना थोडासा मोठाच घेतलेला होता, कारण हवा बंद डबा हवा आहे आपल्याला. पातेल्यामध्ये घातलं तर पातेल्यामध्ये आपण झाकण जे ठेवतो ना ते थंडीच्यामुळे ना झाकण थोडंसं सैल बसतं, त्यामुळे त्याला हवा लागते, पीठ लवकर भिजत नाही, म्हणून मी डबा घेतलेला होता. आता या पिठामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता आपण आप्पे बनवायला घेऊया. हे पीठ आता आप्पेसाठी आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता आप्पे पात्रामध्ये आपण तेल थोडं थोडं घालून घ्यायचं आहे. आता आपण आप्पे पात्रामध्ये पीठ सोडून घेऊया आप्प्याचं. आपण आता याला 10 मिनिटं एक वाफ देऊन घ्यायची आहे, झाकून ठेवूया. 10 मिनिटांनं बघायचं आहे आपले आप्पे तयार झालेले आहेत. आता हे आप्पे आपण दुसऱ्या बाजूने छान असं भाजून घ्यायचे आहेत.
छान असे आपले आप्पे तयार झालेले आहेत. एका प्लेटमध्ये आपण आता काढून घेऊया. हे आपण आप्पे चटणीसोबत खाणार आहोत. खोबऱ्याची चटणी बनवलेली आहे मी. आजची आप्पे रेसिपी तुम्हाला कशी वाटली लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.